महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त परळी वैजनाथ शहरात उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. शिवप्रेमींचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. शिवजयंतीच्या उत्सवासाठी परळी वैजनाथच्या बाजारपेठेत विविध आकाराचे भगवे ध्वज खरेदी करण्यासाठी गेल्या काही दिवसापासून ग्राहकांची गर्दी होताना दिसत आहे. भगव्या ध्वजाचे अनेक प्रकार बाजारात उपलब्ध झाले असून छत्रपती शिवरायांचा फोटो असलेल्या झेंड्यास यंदा सर्वाधिक मागणी असल्याचे शहरातील अरुणोदय मार्केट येथील व्यावसायिक, मुकुंद पूजा विधी साहित्य भांडारचे संचालक श्री गोपाळ आंधळे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. शिवछत्रपतींचा फोटो असलेले झेंडे, जाणता राजा झेंडा, स्केच असलेला झेंडा आदींसह अनेक प्रकारचे झेंडे बाजारात विक्रीसाठी उपलब्ध असल्याचेही त्यांनी सांगितले. परळी नगर परिषदेच्या समोर विविध आकाराच्या सुंदर व आकर्षक मनमोहक अशा छत्रपती शिवरायांच्या मूर्तीही मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहेत. या मूर्ती खरेदी करतानाही नागरिकांची गर्दी होतानाचे चित्र सध्या बघायला मिळत आहे.